भास्कर तुकाराम औटी एक स्वतंत्र सेनानी होते. ते पारनेर तालुक्यातून पहिले कम्युनिस्ट आमदार होते. त्यांनी एकोणीसशे बावन्न आणि एकोणीसशे सत्तावन्न या दोन वेळेस आमदार म्हणून काम पाहिले.
हो.
एकोणीसशे बासष्ट मध्ये दत्तात्रय कोंडिबा भगत काँग्रेस पक्षाकडून महाराष्ट्र राज्यनिर्मितीनंतर बनलेले पहिले आमदार होते. त्यांनी माजी आमदार भास्कर तुकाराम औटी यांचा पराभव केला. त्यांना अठ्ठ्याहत्तरशे मतदान मिळाले होते. एकोणीसशे सदुसष्ट साली एन टी गुंजाळ हे काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना अठरा हजार आठशे चौदा मतदान प्राप्त झाले. त्यांनी एस टी औटी यांचा पराभव केला. एकोणीसशे बहात्तर साली शंकरराव काळे हे काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना पंचवीस हजार नऊशे मतदान प्राप्त झाले. त्यांनी दत्तात्रय कोंडिबा भगत यांचा पराभव केला. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली शंकरराव काळे हे काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना एकोणीस हजार सातशे एक्क्याऐंशी मतदान प्राप्त झाले. त्यांनी बाबासाहेब ठुबे यांचा पराभव केला. एकोणीसशे ऐंशी साली बाबासाहेब ठुबे हे कम्युनिस्ट पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना एकोणीस हजार आठशे छत्तीस मतदान प्राप्त झाले. त्यांनी ज्ञानदेव पठारे यांचा पराभव केला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली नंदकुमार झावरे हे काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना एकवीस हजार एकशे पंधरा मतदान प्राप्त झाले. त्यांनी बाबासाहेब ठुबे यांचा पराभव केला. एकोणीसशे नव्वद साली नंदकुमार झावरे हे काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना पस्तीस हजार सहाशे सत्तावन्न मतदान प्राप्त झाले. त्यांनी साबाजीराव गायकवाड यांचा पराभव केला. एकोणीसशे पंच्याण्णव साली वसंतराव झावरे हे काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना अठ्ठावीस हजार आठशे शहाऐंशी मतदान प्राप्त झाले. त्यांनी गुलाबराव शेळके यांचा पराभव केला. एकोणीसशे पंच्याण्णव साली वसंतराव झावरे हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना तीस हजार तीनशे तेहतीस मतदान प्राप्त झाले. त्यांनी साबाजीराव गायकवाड यांचा पराभव केला. दोन हजार चार साली विजय भास्करराव औटी हे शिवसेना पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना एकोणसाठ हजार पाचशे अठ्ठावीस मतदान प्राप्त झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वसंतराव झावरे यांचा पराभव केला. दोन हजार नऊ साली विजय भास्करराव औटी हे शिवसेना पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना पंचाहत्तर हजार पाचशे अडतीस मतदान प्राप्त झाले. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वसंतराव झावरे यांचा पराभव केला. दोन हजार चौदा साली विजय भास्करराव औटी हे शिवसेना पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना त्र्याहत्तर हजार दोनशे त्रेसष्ट मतदान प्राप्त झाले.
त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सुजित वसंतराव झावरे यांचा पराभव केला. यावेळी त्यांना विधानसभा उपाध्यक्षपद मिळाले. दोन हजार एकोणीस साली निलेश ज्ञानदेव लंके हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना एक लाख एकोणचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट मतदान प्राप्त झाले. त्यांनी शिवसेना पक्षाच्या विजय भास्करराव औटी यांचा पराभव केला. हा शिष्याने गुरुचा केलेला पराभव होता. दोन हजार एकोणीस साली काशीनाथ महादू दाते हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावर आमदार झाले. त्यांना एक लाख तेरा हजार सहाशे तीस मतदान प्राप्त झाले. त्यांनी खासदार निलेश लंके यांच्या पत्नीचा पराभव केला. हा पराभव पारनेरच्या राजकारणात मोठी उलथापालथ करून गेला.